Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक गंभीर दुखापतीच्या गुन्ह्यातील आरोपींना 6 तासात केले जेरबंद, म्हसरूळ पोलिसांची कामगिरी. भांडणाचा आवाज आला म्हणून इसम नामे सोनू रामचंद्र शेवरे व त्याचा भाऊ असे घराबाहेर आले. त्या ठिकाणी उपस्थित असलेले इसम यश पवार, रतन पवार, ईश्वर पवार, सोनू भालेराव हे आपापसात भांडण करीत होते. त्यांचे भांडण पाहून सोनू शेवरे व त्याचा भाऊ वैभव शेवरे हे भांडण सोडविण्यासाठी गेले असता यश पवार, रतन पवार, ईश्वर पवार व सोनू भालेराव यांनी सोनू व वैभव शेवरे यांना तुम्ही भांडण सोडविण्याकरिता का आले असे बोलून व जुन्या भांडणाची कुरापत काढून सोनू शेवरे व वैभव शेवरे यांच्या हाताचे मनगट डाव्या कमरेच्या वर तसेच पायाचे पोटरीजवळ धारदार हत्यार व लाकडी दांडक्यांनी मारहाण करून गंभीर जखमी केले. याबाबत म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी वरिष्ठांनी आदेशित केले असता यश रतन पवार, चेतन देवराव पवार हे तवली डोंगर येथे लपून बसले असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने सदर पथकाने त्यांना अवघ्या 6 तासात ताब्यात घेतले असून पुढील तपास सचिन मुद्रुपकर करीत आहेत. सदर कारवाई वरिष्ठांच्या आदेशान्वये अतुल डहाके, दीपक पठारे, राकेश शिंदे, बाळासाहेब मुर्तडक, प्रशांत वाल्लाडे, जितेंद्र शिंदे, पंकज चव्हाण, योगेश सरसकर, गुणवंत गायकवाड यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.